अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. आज दसऱ्याचा दुसरा दिवस म्हणजे घटस्थापना. जे कोणी घटस्थापना करतं, जे कोणी घटस्थापना करत नाही, अखंड दिवा ठेवतं, त्या सगळ्यांसाठी मी एक उपाय सांगणार आहे. आणि हा उपाय तुम्ही आज करायचा आहे आणि दसऱ्या दिवशी ती वस्तू तुम्ही तुमच्या जवळ ठेवायची. तुमच्या घरामध्ये पैसा येतो पण टिकत नाहीये. तुम्ही खूप कष्ट करता, काम करता, नोकरी करता, व्यवसाय करता, व्यवसायात रात्रंदिवस मेहनत करता किंवा व्यवसाय जो करता तो व्यवस्थित चालत नाही. ह्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे, कारण त्यातून आपल्याला पैसा मिळत असतो. आपल्याकडे भरपूर पैसा येण्यासाठी, लक्ष्मी प्राप्ती होण्यासाठी, आलेला पैसा वाढण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा उपाय म्हणजे थोडक्यात लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्या घरामध्ये जो उपाय आपण करतो तो मनापासून करायचा आहे आणि श्रद्धेनं करायचा आहे. कुठलाही उपाय करायचा म्हणून करू नका, त्याचा फायदा तुम्हाला होणार नाही. उपाय जे आहेत ते जसे आहेत तसेच करत राहा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. हा अंधश्रद्धा म्हणून नाही तर तुम्हाला वास्तुशास्त्र ज्योतिषशास्त्रानुसार उपाय आहे. आता बघा, नवरात्रीचे नऊ दिवस सुरू झालेले आहेत. आपण कुलदेवीची सेवा करतो, कुलाचार, आपला जो कुळाचार आहे, आपलं जे बाकीचे देव म्हणजे जे पूजा करतो, ह्या कुलाचाराला, कुलाचार जी देवी आपला सांभाळते, जी देवी आपला कुलाचार पुढं नेते, त्या देवीची नवरात्रात आपण सेवा करतो. हे नऊ दिवस आपण आपल्या कुलदेवीची सेवा जी करतो ती नऊ दिवस सेवा वर्षातून नऊ दिवस असते. आणि ह्या नऊ दिवसात आपण बघा कुंकुमार्जन करतो, दुर्गा सप्तशती पाठ वाचतो, सिद्ध कुंजिका स्तोत्र वाचतो, देवीचे मंत्र वाचतो, देवीचे स्तोत्र म्हणतो, म्हणजे भरपूर सेवा अशा आपण करत असतो. त्यानंतर बघा भैरव चंडिका वाचतो, हे सगळं आपण करत असतो. कारण आपण आपल्या देवीची सेवा ह्या नऊ दिवसात जास्तीत जास्त केली तर त्याचं आपल्याला निश्चितच फळ चांगलं मिळतं आणि देवीचा आशीर्वाद मिळतो. आणि हे जे आपण करत असतो ते अगदी आपण मनापासून करत असतो. त्याचबरोबर आपल्याला हा जो मी उपाय सांगणार आहे तो मनापासून करायचा. अशी एक वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे, ती वस्तू तुम्ही आज पूजा करून मंत्र स्तोत्र त्याच्यावरती तुम्ही त्या तीन वस्तू आहेत त्या वस्तूवरती तुम्ही सेवा करायची आहेत, अभिमंत्रित करायची आहेत त्या वस्तू, आणि त्या वस्तू तुम्ही दसऱ्या दिवशी तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचे. वस्तू काय आहेत आणि उपाय कसा करायचा हे सांगणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळी ही सेवा करू शकता.
सकाळी जर तुम्ही सेवा केली तर देवपूजा केल्याबरोबर सेवा करा, नसेल तर संध्याकाळी प्रदोषकाळी लक्ष्मी प्राप्ती म्हणजे लक्ष्मी येण्याच्या वेळेला तुम्ही सहा ते सात या वेळेत उपाय करू शकता. तर उपाय जो करत आहे तो सुतक पिरियडमध्ये करायचा नाही. तुम्हाला सुतक असेल तर तुम्ही करू नका, पिरियड असेल तर तुमच्या घरातला मुलगा किंवा जी मुलगी किंवा जे कोणी तुमच्या घरात असेल त्यांनी केलं तरी चालेल. पण जास्तीत जास्त हा उपाय स्त्रियांनी केला तर, कारण कुलदेवीचे आपल्यालाही उपाय करायचे. समजा कोणच नसेल तर दादा किंवा तुमच्या पतीने केला तरी चालेल. तीन वस्तू घ्यायच्या आहेत. एक सुपारी नवीन जी पूजेमध्ये न वापरलेली, बघा आपण सत्यनारायणच्या पूजेच्या काढून ठेवतो किंवा कुठेतरी ओटीची आलेली ठेवतो, कुठेतरी कोणी दिलेली म्हणजे ओटीत म्हणा किंवा देवळामध्ये मंदिरामध्ये गेले गेलेलो असतो तिथली असते, ही न ठेवता एक सुपारी तुम्ही आज उद्या दोन दिवसात कधीही करा, आज उद्या आज करा उद्या करा चालेल. एक सुपारी, पाच लवंग, ज्या लवंगला पुढे फूल असतं त्या लवंगा अखंड असाव्यात, न तुटलेल्या न फुटलेल्या, आणि पाच वेलची म्हणजे वेलदोडे. हे वेलदोडे सुद्धा अगदी मोठे मोठे, अगदी म्हणजे असे हिरवेगार असे मोठे मोठे घ्या, न तुटलेले न किडलेले, छोटे कमी पैशातले घेऊ नका, कारण पाच लवंगा तुम्ही आणल्या तर तुम्हाला ह्या उपायानं भरपूर पैसा मिळणार आहे. तर तुम्ही देवाची कुठलीही वस्तू घेताना, देवाची सेवा करताना पैशाच्या बाबतीत तुम्ही काटकसर करू नका. तुम्ही त्यामध्ये सढळ हाताने तुम्ही केला तर तुम्हाला नक्कीच लक्ष्मी प्राप्ती होते. तर पाच लवंग, पाच वेलची आणि एक सुपारी हे सगळं घ्यायचं आणि एक लाल कापड. तुम्ही पहिल्यांदा सगळ्यात तुम्ही बसायला आसन घ्या, त्यानंतर तुम्ही हातपाय धुवून स्वच्छ बसायचं, कपाळाला हळद कुंकू लावायचं आणि त्यानंतर लवंग पाच, वेलची पाच आणि एक सुपारी तुम्ही तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आणि सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही एकशे आठ वेळा नवार्ण मंत्र म्हणायचा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः हा एकशे आठ वेळा. त्यानंतर एक वेळ श्री सूक्त फलश्रुतीसह व्यंकटेश स्तोत्र आणि श्री लक्ष महालक्ष्मी अष्टकम आणि एकशे आठ वेळा श्री स्वामी समर्थ मंत्र हे सगळं तुम्ही म्हटल्यानंतर ती लवंग, वेलची आणि सुपारी अभिमंत्रित होते, कारण त्यावरती आपण सेवा केलेली आहे. आणि त्यानंतर ह्या सगळ्या वस्तू तुम्ही त्या लाल कापडमध्ये पुरचुंडी बांधायची ती आणि तुम्ही तू कुलदेवी तुमची जी आहे तुळजाभवानी तिच्या चरणाजवळ ठेवायचं. हे तुम्ही तीन दिवस ठेवा, पाच दिवस ठेवा आणि त्यानंतर तुम्ही हे पाचव्या म्हणजे दसऱ्या दिवशी ही वस्तू उचलायची. म्हणजे तुम्ही दसऱ्याच्या आधी तीन दिवस किंवा पाच दिवस किंवा आज केला तर चालेल, आज केला आणि आठ नऊ दिवस ठेवला तरी चालेल, उद्या केला तर सात दिवस ठेवला तर चालेल, पण शक्यतो जास्त जेवढ्या दिवस ठेवाल तेवढ्या दिवस चांगलं. दसऱ्या दिवशी तुम्ही सकाळी उठल्यानंतर स्वच्छ आंघोळ केल्यानंतर ही पुरचुंडी उचलायची आणि तुम्ही तुमच्या कुलदेवीला, माता लक्ष्मीला, भगवान श्री हरी श्री विष्णूंना प्रार्थना करायची. हे जी मी पुरचुंडी माता लक्ष्मी प्रसन्न करण्यासाठी, माझ्या घरामध्ये पैसा येण्यासाठी केलेली आहे, ही पुरचुंडी मी माझ्या तिजोरीमध्ये पैशाचे ठिकाण ठेवते. तुम्ही मला त्याचं नक्की फळ द्या, मला त्यातून धनप्राप्ती होऊ दे, लक्ष्मी प्राप्ती होऊ दे. कारण आपण कष्ट करतो, काम करतो, पण आपल्याला म्हणावा तसा पैसा मिळत नाही. व्यवसाय करतो, म्हणावा तसा पैसा मिळत नाही, किंवा आपण कष्ट करतो, मेहनत करतो, पैसा आज येतो आणि उद्या जातो. काही ना काही करणार, दवाखाना असू दे, काही रिपेरी असू दे, काही देणं असू दे, ह्यातून आपला पैसा जातो. तो पैसा टिकण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. म्हणजे हा उपाय केल्यानंतर तुम्हाला दररोज कोणत्या नाही कोणत्या मार्गाने तुमच्या घरामध्ये पैसा यायला सुरू होईल. हा पैसा जो आहे हा पैसा वाढतो, पैशात पैसा, पैशाला पैसा जोडला जातो. त्यामुळे हा उपाय तुम्ही नक्की करा. हा उपाय केल्यानंतर तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये किती बदल होतो हे तुम्ही स्वतः बघा. मला तुम्हाला एक सांगायचं आहे की कुठलीही गोष्ट आपण करत असताना मनापासून करायची आहे. एक मी तुम्हाला उदाहरण सांगते. मी आजार कमी होण्यासाठी, कितीही मोठा आजार असू दे, त्यासाठी एक मंत्र दिला होता. मला बऱ्याच जणांनी कमेंट टाकल्या होत्या. मी सांगते तुम्हाला, डॉक्टर ज्यावेळेला तुम्हाला उपचार करतात त्यावेळेला तुम्ही डॉक्टरांना म्हणू शकता का? नाही, कारण त्यांनी दिलेलं तुम्ही ते औषध खाता, विश्वास ठेवता आणि औषध खायला सुरू करता. मग तुम्ही त्या डॉक्टरांवरती विश्वास ठेवून तुम्ही ते औषध खाऊन बरं होण्याचा प्रयत्न करता. मग हा मंत्र म्हणून तुम्ही विश्वासानं मंत्र म्हणून तुमचा आजार बरा करा. तसंच हे उपाय जे आपण सांगतो करतो ते श्रद्धेनं जर केले, विश्वासानं केले तर शंभर टक्के आपल्याला त्याचं फळ मिळत असतं. मी ह्याच्या आधी पण एक तुम्हाला श्री सुक्तचं हे आपलं शुक्राचा उपाय सांगितला होता परवाच्या व्हिडिओमध्ये. इथे गुलाब अत्तरचा, त्यानं मला स्वतःला फरक पडलाय, तोही मी व्हिडिओ तुम्हाला टाकलेला आहे, तुम्ही बघा. जास्तीत जास्त तुम्ही उपाय करायला सुरू करा. काम, कष्ट, मेहनत आणि त्या जोडीला हे उपाय केले तर तुमच्या आयुष्यात कधीच पैशाची कमी पडणार नाही. तुमच्या आयुष्यात लक्ष्मी प्राप्ती नक्की होणार. कुठून ना कुठून, कुठल्या नाही कुठल्या मार्गाने तुमच्या कष्टाचा कष्टाचं चीज होणार आणि तुमच्याकडे पैसा येणार. हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा व्हिडिओला, व्हिडिओमध्ये जे काय तुम्हाला वाटतंय ते कमेंट करा, जास्तीत जास्त बेल आयकॉनच्या घंटीला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी सगळ्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. माझ्या मुलीचं सुद्धा डेली व्लॉग सीमंतिनी गरुड हे यूट्यूब चॅनल चालू आहे, तिच्याही व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि तुमचं प्रेम आणि प्रोत्साहन आमच्या सदैव बरोबर आहे, त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे आम्ही खूप खूप आभार आहे. तुम्हा सगळ्यांना कुलदेवीची माता लक्ष्मीची सदैव कृपादृष्टी राहू दे. श्री स्वामी समर्थ.